श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये आलेला आहे गुढीपाडवा तीस मार्च रविवार या दिवशी. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी आपण प्रत्येक घरामध्ये प्रत्येक दारामध्ये गुढी उभारत असतो. असं म्हणतात ना की याच दिवशी प्रथम सूर्याची किरणे ही पृथ्वीवरती पडली होती. याच दिवशी भगवान श्रीराम हे अयोध्येमध्ये परत आले होते आणि याच दिवशी सृष्टीची निर्मिती ही ब्रह्मदेवाने केली होती. त्यामुळे याच दिवशी ब्रह्मदेवाची देखील पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये भरपूर उपाय सेवा करत असतो. गुढीपाडव्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण घरामध्ये लक्ष्मी सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, कनकधारा स्तोत्रम ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण केलं पाहिजे. रोजच्या तुलनेमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या सहस्रपटीने कार्यरत असतात. तर आपल्याला आपल्या घरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कुणी कितीही आग्रह केला तरीही हे दोन पदार्थ चुकूनही कोणालाही देऊ नका. आता हे दोन पदार्थ कोणते आहे? हे पदार्थ जर दिले तर माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट होईल आणि त्याचबरोबर आपण केलेले सेवेचं आणि उपायांचं कोणतंही फळ हे आपल्याला मिळणार नाही. आणि त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काय करावं काय करू नये, गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रथम अभ्यंग स्नान करावे. शरीराला तेल लावून नंतर पाण्याने स्नान करावे. त्याचबरोबर आपल्याला तोरण हे आपल्या दरवाजामध्ये लावायचं असतं. मग ते तुम्ही फुलांचं लावू शकता आणि किंवा मग आंब्याच्या पानांचं देखील लावू शकता. सर्वप्रथम नित्यकर्म आटपून तुम्हाला देवपूजा करायची आहे. तसेच वर्ष प्रतिपदेला ब्रह्मदेवाची पूजा करून महाशांती करायची असते. नंतर होम हवन आणि त्याचबरोबर भगवान विष्णूची पूजा करायची असते. ब्राह्मणांना दक्षिणा द्यायची असतात. या प्रकारे शांती केल्याने सर्व पापांचा नाश होतो, आयुष्य वाढतं आणि समृद्धी येते. त्याचबरोबर ज्या वारी गुढीपाडवा येत असेल त्या वाराच्या देवाची नक्की पूजा करावी. आता या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये रविवारी गुढीपाडवा आलेला आहे, त्यामुळे आपल्याला भगवान सूर्यदेवांना अर्घ हे आवर्जून आवर्जून अर्पण करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे विजयाचे प्रतीक म्हणून प्रत्येक घरामध्ये या दिवशी गुढी जी आहे तर ती आपल्याला उभारायची असते.
कडुलिंबाचा प्रसाद आपल्याला तयार करायचा असतो. त्यामध्ये कडुलिंबाची पाने, गूळ आणि धणे एकत्र करून त्याचा प्रसाद तयार केला जातो आणि तो खाल्ला जातो. तसेच गरजू लोकांना दान केल्याने पितर संतुष्ट होतात. तसेच हा दिवस सुख समाधानी आनंदनी वातावरणात मंगल गीते, वाद्य, कथा ऐकत घालवला पाहिजे. या दिवशी चुकूनही कोणाचे आपल्याला अपमान करायचा नसतो. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो आणि ह्याच दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्या जातात, त्याचबरोबर नवीन व्यवसायाचा प्रारंभ केला जाऊ शकतो, सुवर्ण खरेदी केले जातात. गुढीपाडवा हा सण विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढी उभारण्यासाठी कळशाला हळदी कुंकू अक्षदा लावून घ्यायचे असतात. त्यासोबत हार, साखरेची गाठी आणि आंब्याच्या डहाळी गुढीला लावायची असते. गुढी उभारल्यानंतर न धूप आणि अगरबत्ती दाखवून पूजा करायची असते. गुढी उतरताना तुम्ही साखरेचा नैवेद्यही दाखवू शकता. गुढी खाली उतरवल्यानंतर त्याचे सर्व साहित्य योग्य पद्धतीने व्यवस्थित ठेवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. गुढी वापरण्यात आलेली कडुलिंबाची पानं आणि हार तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी आता कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. या दिवशी पती पत्नीने चुकूनही घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद करू नये. त्याचबरोबर सकाळी उशिरापर्यंत झोपू नये आणि दिवसा देखील झोपू नये. आणि आपल्याला सकाळी या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं असतं. जरी ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला शक्य नसेल तरी सकाळी सहा वाजायच्या अगोदर घरातील प्रत्येक व्यक्तीने या दिवशी उठून आंघोळ करून नवीन वस्त्रे परिधान करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी प्राणीमात्राची नक्की सेवा करावी. आपल्या आजूबाजूला गाय, कुत्रा, त्याचबरोबर इतर जे काही प्राणीमात्र असेल तर त्यांना काहीतरी वस्तू खाण्यासाठी नक्कीच द्यावा. जितकं तुम्हाला दान करता येईल तितकं तुम्ही दान करावं. या दिवशी तुम्हाला तुळशीची देखील सेवा करायची असते. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या ज्या काही आपण गुढीला साडी लावत असतो तर ती साडी व्यवस्थित असावी, नवीच असावी. वापरलेली साडी चुकूनही गुढीला लावू नये. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या असतात. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला बघा काही महत्त्वाच्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहे. आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीही आपल्या घरातील हे जे दोन लक्ष्मीकारक पदार्थ आहेत तर हे चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायचे नाही. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण खूप नियमांचं पालन करतो, पण काय होतं ना तर कोणी आपल्याकडे काही मागायला आलं की आपल्याला ह्या माहीत नसतात चुका आणि त्यामुळे त्या चुका आपल्याकडनं झाल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट होत असते. बघा, हा जो दिवस असतो तर तो खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी केलेल्या उपायांमध्ये आपले वाढ होत असते, त्यामुळे ह्या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात. आता कोणकोणते पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला द्यायचे नाही तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम जर तुमच्याकडे या दिवशी कोणी दही मागायला आलं तर चुकूनही कोणालाही दही देऊ नका. दही हे आपल्या घरामध्ये लक्ष्मीकारक असतं. आपल्या घरामधील जर एखाद्या सणाच्या दिवशी आपण दही जर कोणाला दिलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये दुःख आणि गरिबी येण्याला सुरुवात होत असते. त्यामुळे दही हे आपल्या घरातून सणावाराच्या दिवशी चुकूनही कोणालाही देऊ नये. त्याचबरोबर मीठ, मीठ जे असतं तर ते सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मीकारक असतं. बघा, आपल्या जी पूर्वीची लोकं होते तर ते आपल्याला सांगतात की घरातील मीठ हे चुकूनही संपून देऊ नये, कारण का त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात. तर मीठ जे आहे तर ते सुद्धा या दिवशी चुकूनही कोणालाही देऊ नये. आणि गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ जे देखील असतं तर ते देखील आपल्या घरामध्ये लक्ष्मीकारक असतं. माता लक्ष्मी गव्हाच्या पिठामध्ये साक्षात निवास करत असतात. त्यामुळे गव्हाचं पीठ देखील घरातलं कधीही लवकरात लवकर संपून देऊ नये किंवा त्याचबरोबर या दिवशी कोणालाही गव्हाचं पीठ जे आहे तर ते देऊ नये. धणे, धणेसुद्धा आपल्या घरामध्ये एक लक्ष्मीकारक पदार्थ असतो. त्यामुळे आपल्या घरातील मीठ, धणे, दही, त्याचबरोबर गव्हाचे पीठ हे जे पदार्थ आहेत तर हे पदार्थ चुकूनही तुम्हाला कोणालाच द्यायचे नसतात. बघा, या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारत असतात आणि जर आपण ह्या पदार्थ कोणाला दिले तर त्याचे अनेक वाईट परिणामही आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे ह्या चुका तुम्हाला प्रामुख्याने टाळायच्या आहेत. त्याचबरोबर गुढीपाडव्याचा जो मुहूर्त आहे तर तो सकाळी ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून पंधरा मिनिटांपासनं ते साडेचार वाजेपर्यंत असणार आहे. ह्या कालावधीमध्ये जरी तुम्ही गुढी उभारली तरीही चालेल आणि जर तुम्हाला शक्य होत नसेल या कालावधीमध्ये तर सूर्य ज्या वेळेस उगवता असतो त्या उगवत्या सूर्याबरोबर जर तुम्ही गुढी उभारली तर ज्या वेळेस सूर्याची किरणे पृथ्वीवरती पडतात त्यामधनं जी सकारात्मक ऊर्जा तयार होत असते तर ती त्या तांब्यामध्ये सामावली जाते. त्यामुळे उगवत्या सूर्याबरोबर तरी तुम्ही गुढी उभारलीच पाहिजे. या सर्व आपल्याला गोष्टींची काळजी घ्यायची असते आणि ह्या गोष्टींची काळजी घेऊन जर आपण संपूर्ण गुढीपाडव्याचा जो सण आहे तर तो जर साजरा केला तर नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.